जानू तूच माझी राधा, जानू तूच माझं पिल्लू.
अहो चला की आपण रेस्टॉरंटला जाऊ.
काय ग?
तसलं रेस्टॉरंट हम्म
रेस्टॉरंटला जायचं? कुठल्या जायचं, गावठी का शहरातल्या?
शहरातलं जाऊ की, गावातले न शहरातलं जायचं.
का ग
मी कधी बघितलंच नाही म्हणून.
असं म्हणतोय?
हम्म
मग एक गिरकी घे की छानपैकी आणखी एकदा. हा, तूच माझं पिल,
हा, नीट करा की तसं करायला.
तूच माझं पिल्लू, तूच माझ.
हा बस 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 बस, चला बस.
बस का?
उगं गोल गोल फिरू नका, मला माहिती आहे तुम्ही थपा जोडा लागला. चला म्हणते म्हणून. उगं पिल्लू
तुझी ईच्छा होती ना पण अं, आपल्या रानात गिरकी घ्यायची, घेतली का नाही आता?
अहो काय ते बोलत, चला आपण जाऊ.
काय अडवण, कुठं जायचं?
चला चला
कुठं जायचं सांगा आधी मला.
रेस्टॉरंटला जायचंय.
रेस्टॉरंटला? अरे वा, कशाला तिथं ह्याला जाते ती ना, जेवायला जाते ती ना?
हम्म हा
हा बर बर बर, आपण दोघ जण जाऊ बरं का जेवायला.
मग चला की जाऊ.
चला चला चला.